तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे कर्णवडीवरनं raigad ला जायला. शिवज्योत आणायला चाललो आहे. उद्या आहे शिव शिवजयंती. तर आम्ही चाललो आहे आता raigad वर शिवज्योत आणायला. आम्ही आता चौघं आलो आहे पुढं. आता इकडनं आम्ही जाणार आहे. मस्त गाडीला झेंडा वगैरे लावून घेतले आम्ही, आपली एम टी आहे. तर त्याच्यावर चाललो आहे आम्ही raigad ला. तर बाकीचे पोरं आहेत ती मागून येत आहेत, ती आम्हाला टच होणार आहे raigad ला डायरेक्ट. तोपर्यंत आम्ही वरनं किल्ल्यावरती जाऊन शिवज्योत घेऊन येतो खाली. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आता अकरा वाजून पाच मिनिटांनी raigad चढायला सुरुवात केली ती. आता आम्ही अर्ध्या रस्त्यात पोचलेलो आहे. तुम्हाला अपडेट देत राहतो. तर मित्रांनो, आता आम्ही raigad वर जस्ट पोचलो आहे. हा आहे आपला होलीचा माळ आणि आता आम्ही मार्केटमधनं चालतो आहे, चाललो आहे जगदीश्वराच्या मंदिरात शिवज्योत पेटवायला.
थांब, हे सुटलाय.
मोरया मोरया. करता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव चित भळा तुझ.
तर मित्रांनो, आता आम्ही ज्योत पेटून निघालो आहे जगदीश्वराच्या मंदिरातून. आता आम्ही आहे बाजारपेठमध्ये. तर होलीच्या मालावरनं तिकडनं आम्ही आता खाली उतरणार आहे. तर बघूया आपला आज शिवज्योतचा कसे होते ते. चौघं आता आम्ही, समीर, यश काका, नयन आणि मी.
सुवर्ण रत्न श्रीपते अष्टवदान जागृत अष्टप्रधान प्राष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर सिंहासनाधीश्वर प्रौढ प्रताप पुरंदर राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस महाराधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
श्री शिवाजी raigad स्मारक मंडळ स्थानिक उत्सव समिती महाडकडून सर्व शिवप्रेमींचा आणि शिवज्योतींचं स्वागत करण्यात येत आहे.
जा वरती, वरती जा. ए इकडे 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 उभा राहा, इकडे उभा राहा. ए इकडे खाली उभे राहा, खाली. अरे खाली उभे राहा, खाली उभे राहा, इथं खाली उभे राहा, खाली उभे राहा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. आता आम्ही नाते किंडीमध्ये आहे. इथं आपला जो ग्रुप आहे त्यांचा सत्कार वगैरे केला आहे ज्योत वगैरे घेऊन. तर आता इथून आपण चाललोय महाडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तर मित्रांनो, आता आम्ही महाडला पोचलेलो जस्ट आणि आता इकडनं निघालोय. तर तुम्हाला दाखवतो आपली ज्योत.
जय जय शिवाजी. तर मित्रांनो, आपल्या काकांनी आता ज्योत घेतलेली आहे. आम्ही आता नडगाव फाट्याच्या पाठीमागे आहे. मित्रांनो, आम्ही आता आलो बिरवडीत. ना झाले आले. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बिरवडीत. आता इकडे आम्ही सगळ्यांनी ग्रुप फोटो काढून आता आम्ही पुढे निघतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर.
कान्होजी आपल्या पराक्रमाचा गाथा.
चल पुढे चल.
तुमच्या मुलाची अवस्था काय होते, त्याचा चेहरा मोहरा बदलला जाईल.
तर मित्रांनो, आपण आता दहिवड क्रॉस केलेला आहे. तर आपल्या गावातल्या ज्या आता शिवकन्या आहेत त्या सर्व आता ज्योत घेऊन पलतायत. हे बा पाहू शकता तुम्ही.
रंगपंचमीच्या सणाला दोघांनी गुलाल.
पुढे जाऊ, त्या साईडला गाडी जाऊ, ती धावते त्या साईडला गाडी जाऊ. बोल. हम्म.
आम्ही आता रानवडीला पोहोचलेलो आहे. तर कर्णवडीच्या ज्या शिवकन्या आहेत त्यांनी दहिवड ते रानवडी पूर्ण हा पल्ला गाठलेला आहे. तर आता आपण चाललो आहे कर्णवडीला.